शिरपूर तालुक्यातील सांगवी परिसरात गांजाची शेती होत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे या प्रकरणात तालुका पोलिसांनी चौघांना ताब्यात गांजा तस्करी करणाऱ्या मुख्य शोध घेतला जाणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक जयपाल हिरे यांना या भागात मोठ्या प्रमाणावर गांज्याचे पीक घेतलं जात असल्याची गुप्त माहिती मिळाली त्यांनी ही माहिती तातडीने पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना दिली त्यानुसार धुळे जिल्हा पोलीस अधीक्षकांसह पोलीस पथकाने या ठिकाणी शेतात छापा मारला यावेळी त्यांना गांजाची मोठ्या प्रमाणावर शेती होत असल्याचा प्रकार दिसून आला पोलीस दलाने शिरपूर तालुक्यातील रोहिणी येथे राहणारे सुरज कालूसिंग पावरा रोहित सुभाराव पावरा समीर बळीराम पावरा रसलाल हजारा पावरा या चौघांना ताब्यात घेतला आहे सामगी पोलीस स्टेशन येथे संबंधित पोलीस प्रभारी आणि त्यांच्या टीमने गांजाचं कल्टिवेशन पकडलेलं आहे आता आम्ही त्या स्पॉटवर आहोत हो। आपल्याकडे गांजाचं कल्टिवेशन आता हे किती एकर्समध्ये आहे नंतर त्याचं एक्झॅक्टली वेट किती आहे हे आता पाहून आपण त्याच्यावर कारवाई करत आहोत सध्या आपल्याकडे सूरज कालूसिंग पावरा राहणार रोहिणी रोहित सुभाराम पवार पावरा हा देखील राहणार रोहिणी समीर बळीराम पावना पावरा रोहिणी आणि एक रसलाल हजारा पावरा रोहिणी हे राहणारे रोहिणी इथे राहणारे चार इसम आपल्या ताब्यात आहेत याच्यामध्ये आता हा माल कुठे जाणार होता किंवा कसा कल्टिवेट होणार होता कटिंग कशी होणार होती याच्यामध्ये अजून कोण कोण इन्व्हॉल्वमेंट आहेत नेमकी जमीन कोणाची आहे याचा सगळा आपण तपास करून आता पुढील कारवाई करत आहोत धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे